New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक चंदूर इथं राहणारा वैभव पुजारी यानं चंदूरमधीलच मुलीशी प्रेमविवाह केला. या विवाहाला मुलीच्या कुटुंबियांचा विरोध होता आणि याच कारणातून तिळवणीचा ओंकार पुजारी, इचलकरंजीतील राहुल कांबळे, चंदूरचा मयूर पुजारी, उदगावचा शुभम बोरसे आणि बंडा शिंदे यांनी रविवारी कबनूरमध्ये वैभव याच्यावर तलवारीनं वार करून गंभीर जखमी केलं होतं. या प्रकरणी पाच जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या गुन्ह्यातील ओंकार आणि राहुल हे दोन हल्लेखोर कर्नाटकमध्ये पळून जाणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकास मिळाली. त्यानुसार सोमवारी सायंकाळी कोल्हापुरातील तावडे हॉटेलजवळ सापळा रचून ओंकार आणि राहुल या दोघांना ताब्यात घेतलं. पथकानं त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली होती. त्यामुळे पथकानं दोघांना अटक करून शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन केलं. या दोघांना आज न्यायालयात हजर केलं असता पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील उर्वरित संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत.